ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूरच्या तलाठ्यासह अन्य एकावर लाचलुचपतची कारवाई. तक्रारदाराकडे मागितली होती सत्तावीस हजार पाचशे रुपयाची मागणी. जयसिंगपूर येथील तलाठी स्वप्नील वसंतराव घाडगे वय वर्ष एकोणचाळीस राहणार रुकडी तालुका हातकणंगले आणि तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक शिवाजी नागनाथ इटलावार वय वर्ष बत्तीस सध्या राहणार कसबा बावडा कोल्हापूर, मूळ राहणार कुंडलवाडी तालुका बिलोली जिल्हा नांदेड यांनी सातबाऱ्यावर असलेली अडचण दूर करण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झाल्यामुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्याला ताब्यात घेतला असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांनी दिली.
तक्रारदार यांचे जयसिंगपूर डवरी वसाहतीत बावीसशे साठ स्क्वेअर फुटाचा प्लॉट आहे. सदर प्लॉट विकण्याचा आहे, मात्र प्लॉटच्या सातबाऱ्यावर तफावत होती. यामुळे विकताना अडचणी येत होत्या. ती अडचण दूर करण्यासाठी तक्रारदारानं जयसिंगपूर तलाठी स्वप्नील गाडगे यांच्याकडे अर्ज केला होता. सदर अर्ज शिरोळ तालुका तहसीलदार यांच्याकडे पाठवून त्यावर कारवाई होऊन सदर प्लॉट विकण्यायोग्य नसल्याचं कळालं होतं. त्यानंतर सदर प्लॉट विकण्यायोग्य करण्याकरिता तहसीलदार यांना वीस हजार, महसूल सहाय्यक शिवाजी इटलावार यांना पाच हजार तर टायपिस्टला अडीच हजार असे एकूण सत्तावीस हजार पाचशे रुपये लाच देण्याची मागणी स्वप्नील घाडगे व शिवाजी इटलावार यांनी तक्रारदार यांच्याकडे केली. याबाबत तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर यांच्याकडे तक्रार दिली. त्या अनुषंगानं त्याची पडताळणी केली असता स्वप्नील घाडगे, शिवाजी इटलावार यांनी लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं कारवाई करत दोघांना ताब्यात घेतलं आहे. त्यांच्यावर जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडे, जयसिंगपूर.